प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. लोक म्हणतात की मनुष्यानं एकदा घर बांधून पाहावं, एकदा लग्न करून पाहावं, एकदा विहीर पाडून पाहावी. पण मी तुम्हाला सांगतो की यातली एखादी गोष्ट राहिली तरी जीवनाला काही फरक पडत नाहीये. परंतु मनुष्याने एक वेळ संत समागम करून पाहावा. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय संत समागम करण्यासाठी विलंब लावू नका, तातडीने जा असं म्हटलंय. तिथे अंडरलाईन करा, तातडी करावी तातडी परमार्थाची. तुम्हाला जर परमार्थ साधायचा असेल तर संत समागमाची आवड धरून संत समागमला पोचलं पाहिजे. आणि संत समागमचा परिणाम सुद्धा काय असतो हे एका छोट्याशा उदाहरणानं तुम्हाला सांगतो की एक चोर चोरी करण्यासाठी समागमच्या ठिकाणी येतो. आल्यानंतर जेव्हा एंट्री करतो गेटमधून तेव्हा सेवादल महात्मा त्यांना म्हणतात, महात्माजी आइये आइये आइये, स्वागत आहे महात्माजी आइये. एवढी प्रेमळ भाषा चोरानं पहिल्यांदाच ऐकली होती. चोर पण एकदम आश्चर्यचकित होतो की मी कसला महात्मा, मी कसला, मी तर चोर आहे. पण तरी सुद्धा तो आतमध्ये त्याच्या हेतूने तो जातो आणि गेल्यानंतर जिथे जिथे टेंट आहेत तिथे तिथे जातो, तिथे तिथे सत्संग चालू, तिथे तिथे प्रसाद वाटतायत, तिथे तिथे दर्शन घेतायत, तिथे तिथे आदर सन्मान सत्कार प्रेम नम्रता सहनशीलता दया करुणा विशालता हेच वातावरण दिसतंय. त्याला वाटलं पंडालमध्ये जावं. पंडालमध्ये गेला, तिथेही गर्दीच गर्दी आणि तिथेही महात्मा आइये महात्मा आइये, जिथे तिथे स्वागत व्हायला लागलं. त्याला चोरी करायचा मोकाच मिळत नव्हता. तो अक्षरशः त्रासून गेला, ग्रासून गेला. आता त्याला भूक लागली. त्याला वाटलं प्रसादीच्या ठिकाणी थोडी गर्दी कमी असेल, जाऊन तिथे एखाद्याचं पॉकेट तरी मारता येईल. तो तिथे गेला, पण तिथेही लाईन मधून जायचंय, तिथे ही तेवढेच सेवादल, तिथेही तेवढीच गर्दी, जिथे जाईल तिथं तेवढीच गर्दी. तो आश्चर्यचकित झाला आणि जिथे जाईल तिथे तीच नम्रता, तीच सहनशीलता, तेच प्रेम, सगळं काय तोच आदर सन्मान सत्कार, सगळं काय तसंच होतं. त्याला काय सुचतच नव्हतं, त्याला चोरी करायचा चान्सच मिळत नव्हता. मग त्याने विचार केला की इथं काय आपली डाळ शिजणार नाही, आपण बाहेर कुठेतरी बघू. मग तो बाहेर समागमच्या जातो आणि त्या बस स्टॉपवर जाऊन बसतो डोकं धरून की इथे काय चोरी आपल्याला करता आली नाही. तेवढ्यात त्याची नजर बाजूला एक सुटकेस पडलेली असते, बॅग पडलेली असते, त्या बॅगेवर जाते. बॅग उचलतो, दगडाने ते लॉक तोडतो, आतमध्ये पैशानं भरलेली बॅग असते.
पटकन ती बॅग घेतो आणि पोलीस स्टेशनला नेऊन देतो. पोलीसवाले त्या बॅगमध्ये एक ॲड्रेस असतो, कार्ड असतं, त्याच्यावरती तो पत्ता शोधतात आणि त्या नंबरवरती त्या व्यक्तीला फोन करतात. तर ती व्यक्ती संत समागममध्ये आलेला एक महापुरुष असतो. त्यांना फोन केल्यानंतर ती व्यक्ती तिथं येऊन पोचते. पोचल्यानंतर अतिशय ते महात्मा खुश होतात आणि त्या चोराला म्हणतात की तुम्ही देव माणूस आहात, तुम्ही माझी बॅग परत केली, यातली एक दोन गड्डी जे काय उचलायचं ते उचला. तेव्हा ते म्हटले की नाही नाही, मी तसा करू शकत नाहीये, मला काहीच नको आहे. तेव्हा ते म्हटले की मग हॉटेलमध्ये जेवायला चला माझ्याबरोबर. ते जेवायला गेल्याच्या नंतर जेवण झालं आणि जेव्हा त्या महात्म्याला ते बिल आलं तेव्हा त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी होती की 2500 रुपये चांदी का चमच. ते म्हटले की तुमच्या टेबलवर चांदीचे चमचे होते, त्यातला एक चमचा गायब आहे, त्याचे 2500 रुपये बिलामध्ये लावलेत. ते महात्मा म्हटले की मला चेक करा, पण या देव माणसाला करू नका, यांनी सुटकेस माझी पैशानं भरलेली रिटर्न दिली, हा माणूस तसं करू शकत नाही. जेव्हा चेक केलं त्याच चोर माणसाच्या खिशात चांदीचा चमचा सापडला. तेव्हा तो म्हटला की जेव्हा मी त्या समागमच्या वातावरणामध्ये होतो की त्या दिव्य गुणांचा, त्या आदर सन्मान सत्काराचा, प्रेम नम्रता सहनशीलता दया करुणा विशालतेचा परिणाम माझ्यावरती होता, ते माझ्या डोक्यामध्ये माइंडमध्ये होतं, सेट झालेलं होतं, म्हणून त्या लिंकमध्ये मी तुमची बॅग इथे आणून दिली. नाहीतर खरं तर मी समागममध्ये चोरीच करण्यासाठी आलो होतो, मी चोरच आहे. आणि 2 तास निघून गेल्यानंतर पुन्हा माझ्यातला चोर जागृत झाला आणि मी तो चमचा चोरला. तेव्हा महात्म्याच्या डोळ्यातून अश्रू आले की किती माझा सद्गुरू महान आहे. कर भरोसा सद्गुरु का, धोखा कभी ना खाएगा, हर मौके पर सद्गुरु सबसे पहले आएगा. म्हणून समागम मध्ये शिकवलं जातं की दिवाली मनाने का दस्तूर बदलना होगा, दीप जलाकर नहीं दीप बनकर जलना होगा. धन्य निरंकार जी, यम रामकृष्ण हरी.